लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, बहिणींना मिळणार आता दुप्पट पैसे. बहिणींना दुप्पट पैसे मिळणार. एक जानेवारीपासून चार नवे नियम लागू करण्यात आलेले आहे. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल आणि ज्यांना आतापर्यंत पैसे आले असतील तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली. ही या वर्षातली सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण की एक जानेवारीपासून बहिणींसाठी चार नियम लागू करण्यात आलेले आहे आणि या चार नियमांमुळे बहिणींना दुप्पट पैसा मिळणार आहे. ज्या महिला या चारपैकी एकाही नियमामध्ये बसल्या तर तुम्हाला देखील दुप्पट पैसा मिळणार आहे आणि इथून पुढे ज्या नवीन दोन योजना येणार आहेत तर त्याचा देखील फायदा तुम्हाला या नियमांमुळे होणार आहे. आता महाराष्ट्र सरकारने एक सर्वात मोठा निर्णय घेतला आणि बहिणींसाठी चार नवे नियम लागू केले. हे नियम आनंदाचे नियम आहेत. सर्वात प्रथमचा जो नियम असणार आहे ज्यामध्ये तुम्हाला पैसे वाढून मिळण्याचा जो त्या ठिकाणी निर्णय आहे. दुसऱ्या नियमाच्या अंतर्गत ज्यांनी फॉर्म भरले नव्हते त्यांच्यासाठी फॉर्म ओपन करण्यात आले आहे. तिसऱ्या निर्णयामध्ये आता महिलांना वाट पाहावं लागणार नाही, जबरदस्त आणि डबल पैसे मिळणार. तर चौथा नियम सगळ्यात मोठा आनंदी निर्णय आहे. आता संक्रांतीसाठीचे तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. कशा पद्धतीने ह्या नियमांची अंमलबजावणी होणार आहे, तुम्ही नियमाची पात्रता बसण्यासाठी काय करायचं आहे सर्वात प्रथम आपण बघणार आहोत. नियमांबद्दल पूर्णपणे जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला फायदा डबल होणार आहे. आता जाणून घेऊयात सर्वप्रथम आपण पहिला नियम. या नियमांमुळे कसा फायदा होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आतापर्यंत म्हणाले की अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप झालंय. डिसेंबरच्या हप्त्यात आतापर्यंत अठ्ठावीस जिल्ह्याचं वाटप झाले, फक्त आठ जिल्हे बाकी आहेत. डिसेंबरचा हप्ता तुम्हाला जर जमा झाला नसेल तर तुम्हाला हे पैसे लगेच येणार आहे. पंधराशे प्रमाणे हे पैसे येत होते, अठ्ठावीस जिल्ह्यात हे वाटप झालेले आहेत. पण त्यातच मुख्यमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली ज्यामुळे महिला प्रचंड आनंदित झालेल्या आहेत. या चार नियमांमध्ये जे महिला बसतील त्यांना दुप्पट पैसे मिळणार आहे. आता पहा, महिलांना वाट पाहावी लागणार आहे. पहिला नियम जो आहे तो महिलांची वाट पाहणं संपवणार आहे, महिलांची प्रतीक्षा संपवणारे आहे. पहिला नियम सांगतोय की आता पूर्वी जसं तुम्हाला वाट पाहावी लावी लागायची डिसेंबरचा हप्ता, आता लक्षपूर्वक ऐका पहिला नियम. पहिल्या नियमाचं असं असणार आहे की महिलांना वाट पाहावी लागायची की आता जसा डिसेंबरचा हप्ता पार लास्टला आला, जसा सप्टेंबरचा लास्टला आलता, ऑक्टोबरचा आलता, आता इथून पुढे वाट पाहावी लागणार नाही. एक जानेवारीलाच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. एक फेब्रुवारी, एक मार्च, एक म्हणजे प्रत्येक महिन्याच्या एका तारखेलाच आता इथून पुढे पैसे जमा होणार आहे आणि हे पैसे तुम्हाला एकवीसशे रुपयाप्रमाणे मिळणार आहे. हा पहिला नियम असणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक तारखेच्या दरम्यान हे महाराष्ट्रामध्ये पैसे वाटप होणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी याच्याशिवाय कुठली असू शकत नाही. महिलांना वाट पाहावी लागायची, आता वाट पाहण्याची गरज राहणार नाही. एक जानेवारीलाच तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळणार, फेब्रुवारीचा एक फेब्रुवारीला, त्याबरोबर मार्चचा एक मार्चला. तर सगळ्यात महत्त्वाचा हा पहिला नियम होता आणि इथून पुढचे तीन नियम अतिशय आनंददायी आहेत. दुसरा नियम ऐकून तर तुम्ही आनंदाने उड्या मारायला लागाल, कारण की दुसऱ्या नियमामध्ये काय आहे की भरपूर महिलांना अजून गॅसचे पैसे आले नाही, काहींना कमीच पैसे आले, तर काहींना शून्य रुपये अजून आलेले आहे, तर काहींना टोटल नऊ हजार यायचे होते त्याच्यातले कमी पैसे आले, काहींचा फॉर्म भरणं बाकी आहे, त्यांच्यासाठी खूप आनंददायी निर्णय याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. टोटल चार नियमाबद्दल माहिती आपण घेतोय. पहिला नियमामध्ये आता प्रतीक्षा संपणार, नवीन वर्षापासून महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आणि तेही दर महिन्याच्या एक तारखेला मिळणार. आता वाट पाहण्याची अजिबात गरज नाही, मेसेज येणार डायरेक्ट गव्हर्नमेंटकडून तुम्हाला, dear customer your payment of Ladki Bahin Yojana has been credited असा मेसेज येणार. ठीक आहे. आता दुसरा जो नियम किंवा दुसरा जो निर्णय आहे त्यासाठी केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे आणि यापुढे एका तारखेच्या आसपासच तुम्हाला पैसे मिळतील, या तारीख बदलणार नाही. दुसरा नियम लाडक्या बहिणींसाठी करण्यात आलेला आहे. दुसरा निर्णय तो म्हणजे की बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाहीये काही महिलांना, काही महिलांचे फॉर्म भरायचे राहिले, काही महिलांना आतापर्यंत कमीच पैसे आले, काही महिलांना झिरोच पैसे आले, काही महिलांना गॅसचाच हप्ता आला नाही, काहींना फक्त तीनच आले, काहींना आजपर्यंत फक्त दीडच आले, काहींना साडेचारच आले, काहींना फक्त सहाच आले. टोटल नऊ हजार रुपये येणं, नऊ हजार अधिक तीन गॅस सिलेंडरचे पंचवीसशे असे पैसे येणं अपेक्षित आहे. ज्यांना यापैकी कमी आले त्यांच्यासाठी आनंददायी दुसरा निर्णय, दुसरा नियम. आता तिसऱ्या नियमात जवळपास दहा ते पंधरा हजार रुपये मिळणार आणि चौथ्या नियमामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये संक्रांतीचं गिफ्ट मिळणार. कसं मिळणार, पण त्याआधी दुसऱ्या नियमाची माहिती घेऊयात की पहा, नवीन फॉर्म सुरू करणार आहे एक तारखेपासून, एक जानेवारीपासून. ज्या महिलांनी फॉर्म आतापर्यंत भरला नव्हता किंवा ज्या महिलांना अजूनही पैसे आलेले नाही, ज्या महिला पैशाची वाट पाहत आहेत किंवा ज्या महिलांना कमीच पैसे आले, फक्त दीडच आले, तीनच आले, साडेचारच आले, फक्त सहाच आले, सगळे येऊन गॅसचाच हप्ता आला नाही, बोनसच जमा झाला नाही, तर या महिलांसाठी एक विशेष पोर्टल, एक विशेष वेबसाईट सुरू करण्यात येणार आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचा अर्ज दुरुस्त करू शकता, नवीन फॉर्म भरू शकता, फॉर्म रिसबमिट करू शकता. काही महिलांचे अर्ज अजून पेंडिंग आहे, काही महिलांना अजून मेसेजेस आलेले नाही, काही महिलांना कमीच पैसे आलेले आहेत, काहींना सगळे हप्ते येऊन बोनसच आलेले नाही. तर अशा महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, ज्यांना फॉर्म भरायचा राहिला आहे आणि ज्यांनी फॉर्म भरून कमी पैसे आले किंवा गॅसचे आले नाही, तर यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे दुसरा नियम आहे की आता तुम्हाला एक नवीन पोर्टल सुरू होईल एक तारखेपासून आणि ज्यावेळेस तुम्ही कागदपत्राची पूर्तता करून ठेवा, तुम्हाला अर्ज भरता येणार. आता तिसरा निर्णय खूप आनंदी आहे, जबरदस्त आहे, तो खास महिलांसाठी लागू करण्यात आला आहे, लाडक्या बहिणींसाठी आहे. तर तिसरा जो नियम आहे तो म्हणजे महिलांना पिठाची गिरणी म्हणजेच चक्की देण्याचा निर्णय झालेला आहे. पहा, केंद्र शासनाने निर्णयाला मंजुरी दिलेली आहे. आता सर्व महिलांना आचारसंहिता चालू असतानाच एक निर्णय घेण्यात आला होता की महिलांना पिठाची गिरणी म्हणजेच घरघंटी त्या ठिकाणी म्हणजे चक्की देण्यात येणार, सर्व महिलांना देण्यात येणार आहे. फक्त त्यावर मान्यता त्यावेळेस मिळाली नव्हती, नियम त्या ठिकाणी नव्हता, पण आता ही पिठाची गिरणीचे अर्ज हे सुरू करण्यात आले आहे. तुम्ही अर्ज त्या ठिकाणी भरून घ्या. याविषयी क्लिअर तुम्हाला माहिती लागत असेल तर कमेंट करा, परंतु प्रत्येक महिलेला यामध्ये संधी देण्यात येणार आहे. आता फॉर्म देखील तुम्हाला भरल्यानंतर ॲटोमॅटिकली घरपोच ही जी किट आहे ही किट देखील तुमच्या घरी येणार आहे. तुम्ही जर बांधकाम कामगारच्या अंतर्गत जर रजिस्ट्रेशन केलं महिलांनी तर तुम्हाला भांड्यांचा संच, पिठाची गिरणी, त्याचबरोबर तुमचं जे शिलाई मशीन देखील देण्यात येणार आहे. तर अशा जबरदस्त तिसरा निर्णय आहे ज्यामध्ये तुम्हाला बांधकाम कामगार मंडळाच्या तिथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर तिची नोंदणी कशी करायची, काय करायचं हे तुम्हाला सेपरेट व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल, तुम्ही कमेंट करा. पण चौथा नियम जो सर्व महिलांना खूप आनंदित करून टाकणार आहे, कारण की ज्यामध्ये संक्रांत तसेच नऊ वर्षाचं गिफ्ट तुम्हाला आता मिळणार आहे. पहा, सोशल मीडियावर प्रचंड चर्चा होताना दिसत आहे. आता गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे आणि एका दृष्टीने तुम्हाला डबल पैसे मिळणार आहे. याच्यापेक्षा मोठी बातमी कुठली असूच शकत नाही. तिसरा चौथा निर्णय जो आहे तो पाहण्याआधी तुम्ही जर लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता करूयात आपण महत्त्वाच्या माहितीला सुरुवात, म्हणजेच चौथा नियम, चौथा निर्णय आणि चौथ्या निर्णयानंतर संक्रांतीचं गिफ्ट कसं कोणाला मिळणार, कारण त्याची विशिष्ट यादी आहे. चौथा निर्णय, चौथा नियम आहे अन्नपूर्णा योजनेबाबत. अन्नपूर्णा योजनेसंदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे की अन्नपूर्णा योजनेसाठी पाचशे चौदा कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. आता हे जे अडीच हजार रुपये हे तुमच्या हप्त्या व्यतिरिक्त आहेत, म्हणजे तुम्हाला जो हप्ता येतोय दीड दीड हजार रुपये प्रति महिना, आतापर्यंत किती जमा झाले कमेंट करा, पण आतापर्यंत नऊ हजार रुपये येणं अपेक्षित होत, त्यातले कमी आले असतील तर तुमच्यासाठी एक तारखेपासून पोर्टल ओपन होईल, हे तिसऱ्या नियमात आहे. पण चौथा नियम हा वेगळा आहे गॅस सिलेंडरसाठीचा. याच्या अंतर्गत तुम्हाला अडीच हजार रुपये हे मिळणार आहे. हे कसे मिळणार आहे लक्षपूर्वक ऐका. यासाठी एक छोटंसं काम करून घ्या दोन दिवसाच्या आत, कारण की एक जानेवारीला ह्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आता काय आहे की बघा की तुमचं गॅस सिलेंडर हे महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्या. पुरुषाच्या नावे गॅस सिलेंडर असेल तर ते लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्या. तुम्ही H P, Indian Oil, Indian, त्याचबरोबर भारत गॅस, कुठला गॅस वापरता त्या गॅस कंपनीमध्ये डीलरकडे जा, डीलरकडे जाऊन ते गॅसचं हस्तांतरण करून घ्या. थोडेफार ते त्यांचे काही चार्जेस असतील ते देऊन टाका, पण हे काम तातडीनं करून घ्या, एक ते दोन दिवसात, तीन दिवसात करून घ्या, कारण की याचे पैसे तुम्हाला एका गॅस सिलेंडरचे पैसे लगेच जमा होतील. एका वर्षात तीन गॅस सिलेंडरचे पैसे म्हणजे आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस असे टोटल जर आपण मारली तर ती पंचवीसशेच्याही पुढे जाते. आता गॅस सिलेंडरचा काय रेट आहे त्यानुसार हे पैसे आपोआप जमा होणार, यासाठी कुठलाही अर्ज करण्याची गरज नाही. तर हा एक प्रकारचा बोनस अडीच हजार रुपये महिलांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि कदाचित आता सूत्रांकडून असंही समजतंय की अडीच हजारचे आता तीन हजार होण्याची देखील शक्यता आहे. तर अडीचचे तीन देखील त्याकडे मिळतील तुम्हाला, कदाचित चार सिलेंडरचे पैसे त्यामध्ये मिळणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस असेल तर तुम्हाला अजूनही त्या ठिकाणी याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आता पुढचा हा जो काही नियम आहे, ही नियम नसून एक गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. संक्रांत गिफ्ट मिळणार, नवीन वर्षाचं गिफ्ट त्या ठिकाणी मिळणार आहे. भरपूर न्यूज चॅनलवर असेल किंवा भरपूर मेन स्ट्रीम मीडियामध्ये याची चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. संक्रांतीचं गिफ्ट. आता बघा, संक्रांतीचं गिफ्ट जे होतं तर ते पूर्वी त्या ठिकाणी शासनाकडून किंवा इतर माध्यमांकडून अशी माहिती आली होती की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार होता.
आता पहा, डिसेंबरचा हप्ता ज्यांना अजूनही मिळाला नाही, ज्यांना मागचेही पैसे मिळाले नाही, तर लक्षात घ्या त्यांना गिफ्ट कसं मिळणार आहे. क्लिअर कट आता इथे पहा, गिफ्ट काय हे सगळ्यांना नाही, हे गिफ्ट काही सिलेक्टेड महिलांना आहे. ते गिफ्ट कशा पद्धतीने मिळेल? ज्यांना डिसेंबरचा हप्ता आला नाही, जानेवारीचा त्या ठिकाणी त्यांना एक खटी एक तारखेच्या आसपास त्यांना जवळपास तीन हजार रुपये हे खात्यात येतील. सोबत गॅसचे जवळपास आठशे तीस रुपये, म्हणजे जवळपास तीन हजार अधिक आठशे तीस, तर असे जवळपास तीन हजार आठशे, तर राऊंड फिगर आपण जर म्हणलं तर तीन ते चार हजार रुपयाच्या आसपास हे गिफ्ट काही महिलांना त्या ठिकाणी मिळू शकतं. पण त्यांना आधीचे जर हप्ते ऑलरेडी जमा झाले असतील, नऊ हजार रुपये आत्तापर्यंत जमा झाले असतील, तर त्यांना फक्त दीडच हजार रुपये किंवा एकवीसशेचा जर निर्णय झाला तर एकवीसशे मिळू शकतात. तर अशा पद्धतीचं हे गिफ्टचं त्या ठिकाणी इथे असू शकतं. कदाचित अजून काही गिफ्टविषयी ऑफिशियली तसं काही सांगण्यात आलेलं नाही, जशीच माहिती येईल, कारण की गिफ्टविषयी आता वातावरण निर्मिती झालेली आहे. महिलांनी त्यां त्या ठिकाणी त्यांना प्रचंड मताने बहुमताने विजयी केलेला आहे महायुतीला, लाडक्या भावांना त्यांच्या, तर ते देखील बहिणींसाठी गिफ्ट देऊ शकतात. दिवाळीच्या वेळेस देखील घोषणा झाली, पण आचारसंहिता आल्यामुळे ते गिफ्ट त्या ठिकाणी थांबवण्यात आलं. गिफ्टचा नंतर निर्णय कॅन्सल करण्यात आला किंवा काय झालं त्याच्यामध्ये माहिती नाही. पण नक्कीच आता सरकार आलेलं आहे, सरकारचा बहुमतात सरकार आहे, नक्कीच बहिणींसाठी गोड बातमी येऊ शकते. त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण सर्वात आधी आणि अगदी डिटेल आणि ओरिजिनल माहिती चॅनलच्या माध्यमातून देत असतो, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून bell not all notification click करून ठेवा, कारण की एवढ्या स्पीडमध्ये तुम्हाला कुठेही माहिती इतक्या लवकर माहिती कुठेही मिळणार नाही. तर ही होती माहिती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.